वाड सगळं आणून टाका आता तुम्ही इकडं. वाड सगळं इकडं आणून टाका तुम्ही, नाही तर सगळे बैल वड वड वाटोळ करते ना. दिदे, काय करलीस? आव. दिदू, दिदू कुठे गडे? संगीत, संगीताव, आपली गाडी कशी काय एक माग राहिली रे? हा हा, त्या बापान दुसरीकडे घातली, दुसरीकडे. मग त्यांना म्हणायचं ना इकडे या म्हणून, आली कोण घ्या म्हणायचं ना त्या बापाला गाडी, दुसरीकडे काय लावायला लावलं त्यांना? अगं बाय. बोलताना कुठं आहे की बघ. भाकरी करते बरं चपाती आता मोठ्या मोठ्या. लय लागला गड्या आता ढना ढना जाळ. गोल्या, इकडे इकडे चपाती खाय, चल चल चपाती खायला ये इकडे, चल चल ये, रडू नको रडू नको, ये इकडे ये वागा, ये ये ना इकडे चपाती खायला. गोल्या लय रडला कडे आज.
त्या बापाला लय उशीर होते काय रे? आले का? बरं झालं आले, खुश होते ना. म्हणते ना आज बायकोनं चपात्या केल्या खायला. आलेत आलेत आलेत, दिसायलेत दिसायलेत. काय बाबा, चहा बरोबर चपात्या असतात, पाव असतात होय ना? <laughs> आली का गाडी? गाडी आली. पाण्याचा टँकर डबल आलं गड्या. दिदे, पाण्याचा टँकर डबल आलं बघ. पुढं घ्या की पुढं. बाय बापून लेस लांब खाली आणली गाडी. हा लावा आपली पुढे सारून इथं. बापू, तुम्ही आज गाडी लयच लांब खाली आणली ना. रोजच्या जागेवर त्यांची माग असते सरकून. आज हे केले. लावा मालक पुढे सारून बघ गाडी याची. हाय मस्त पटांगण इकडे लय मोठं. हा? राहू द्या राहू द्या राहू द्या राहू द्या की राहू द्या म्हणते तर. हा
खरं तर नाही ना बाई.
त्याला सरकताच येत नाही, त्याला सरकताच येत नाही, काय करीन ते तरी.
राजक.
काटू काटच लावली आज बापून गाडी. हा बापून गाडी आज काटू काटच लावली म्हणलं. हा कुठे जायचं आता? उठून कुठे जायचं उठून? एक काम करा ना हजारे, इकडे बघा ना, ही गाडी अशी आणा आणि इथं लावा. पुन्हा सकाळ आपण असं फिरू. बैल इथं एक राहतोय, इथं एक राहतोय. हा बैल म्हणलं इथं एक राहतोय आणि तिथं एक राहतोय.
आपला बैल मारीत नाही ना.
हो, नाही मारीत.
माझं काय म्हणणं आहे इकडं, मी तुला सांगतो, इथे एक खुटी ठोकायची, इथे एक खुटी ठोकायची, ही गाडी थोडी पुढे सारून लावायची आणि तिथे एक गाडी लावायची. त्यांचं काय इकडं आहे होय, तिथे दोन गाड्या लावायची, ते हे कशी लावायची होती?
नाही, तसं नाही, इकडे बघा ना.
बैलाच्या खुटी तिथं खुटी मारली का तिथंच जाईल.
बैलाला जरा माग
इकडे बघा ना हजारे, ऐका की ही गाडी आहे का इथं लावा, इथं ह्याच्या बरोबर.
इथं ना पप्पा, पप्पा हे कसे लावायचे होते?
ह्याच्या बरोबर गाडी लावायची आणि इथं एक बैल बांधायचा आणि इथं एक बांधायचा. घ्या पुढं.
दोन कुठे असते ना आपल्याकडे.
हो, घ्या पुढं, घ्या.
ना अरे ऐक ना, ही गाडी तिथं लावायची.
हा, घ्या पुढं, घ्या पुढं, काय होत नाही, घ्या घ्या पुढं. हा, बस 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 म्हणलं तरी घासेल ना बैल हे दुसरा.
नाही ना, त्या दुसऱ्या बैलाच्या. ए, होती लवकर.
राहू दे की ते तसंच राहू दे संग.
लावले ना.
कुठे राहू दे ना होटेला. पुढे घ्या ना थोडं मालक. हा, बस राहू द्या.
उद्या चालतो ना बाबा.
बर ना, लावायले ना बाबा.
हा बरं आहे का बघा.
एकदा अर्धा की सुरच लागले तर.
ही कुठे मला जरा नाही बरोबर होत.
राहू द्या. ह्या इथं एक बांधा, इथं एक कुठे ठोका इथं हाय की ते काय त्या वगैरेची कुठे आहे
कुठे नाही.
तिला कुठं बांधायचं?
आणि खोटा खोटा रवा काय असं बी तिथं हे करायचं ना.
अरे बिर्रा चहा करा पटकन आता.
ए देतो कर गचा.
चुलीवर, चुलीवर.
हा नाही हाय,
गॅसवर. अरे भाई, गॅसवर दोन दोन सुरू आहे.
काहीच नाही सुरू दे, बंद हाय, पलीकडे बंद करून ठेवलेला आहे. का म्हणून तशी करतीस तू? सरक बाजूला.
सरक पहिले पाणी दे प्यायला.
काय केसातलं पाणी?
बघ बरं.
अरे सरक ना बाबा, तिथं सरक म्हणलं की सरक आणि ते पाणी दे. लांब.
चहा करते त्याला, चहा दिला का नाही ते जरा भाव चढायला चांगला होतोय.
तू पटकन पाणी दे पहिले.
सिलिकन सिलिकन काय ते आता?
अगं त्याला चहा प्यायचाय म्हणून
मग चहा
हो माझा, मी तुला
तसं म्हणा.
प्यायचा आहे म्हणते मग.
सांगतो, हो माझा, हो माझा. हा आता गेली बघ पाणी.
म्हणजे गरीब माणूस हा.
गरीब माणसाला का म्हणत तसं करतात?
तिथं नाही ना तो बांधायचा, तवर बांधा, एक हिथं बांधा, एक हिथं घे.
ए मालक इकडे बघा ना, एक तिथं बांधा, तिथं बांधू नका, तवर तिथं बांधा, हे इथं बांधा आणि इथं कुठे ठोका. आ
कुठे तिथं ठोकायची, इथं बैल बांधायची.
ऐका ना.
काय म्हणालो कळायलंय काय का बघ तू? हे अलीकडल्या अँगलला एक तिथं बांधायचं, कुठे उठायची इथं बांधून तो बांधायचा. त्याला कुठला साथ देता येत नाही.
हा नग नग नग. नाही नाही नाही, इकडे बघा मालक, ऐका की. अरे ते तिथंच राहू दे रे, आहे पोरा. ए उपट नको राहू दे.
हा बोल काय?
बघ ना आता मुंग्या बघ ना कसं चावायचं.
मी सांगते तसं करा. तो राजा हे सर्जा हिथं बांधा आणि त्याला ह्या इथं खोटा रावा.
अर्ध्यालाच सांगेल.
कुठं राव, इथं ताकद नाही राहिली आता, सगळी गेली.
मी उघडी दे बाबा.
मारते तिथे बघा.
मग रात्रभर वगैरेला बेजार करायला का नाही, मग तुम्ही रात्रभर जागी राहतात. आम्हाला काय करायचं, ज्याला चांगलं सांगावा पुन्हा रात्र त्याला उठू उठू तुम्हाला ताकद येईन बैलाला हाणायला.
अय भाता बेली.
ते आण रे ते पेंट चालू पण.
न्याचा पेंड घालून न्याचा जा.
मला तर पुरा डान.
अय कोण कोण चालले ना का? किती चहा टाकू रे?
ट्रॅक्टर आलं की पाण्याचा आता अजून डबल
आता
कमून गेलं,
बाहेर यायच्या अगोदर.
पाणी भरलं. हा आपल्याला बघून जायला मग आलं की पाणी घेऊन ते इथं बिचार पाणी देऊन गेले.
कुठं ना करूच आई, थोडा कुठं ना करूच तर तिथे एक बाई, तिथे एक गाडी, तिथे एक गाडी सोडल्या त्या हे सोडित होती तशी.
हा हो.
नाही का जमायचं इथं जागा बिगा पटांगण राहत नाही.
अहो बाबा, खरंच ना, ते पत्र्यावाले.
ती किती लांब गेली गाडी बघ.
आणि एक गाडी राहते की तिथं, एक गाडी बघ की तिथं राहते एक गाडी.
अरे आई, ती गाडी मागे चालून लावायची, त्यांचा संबंध नाही तिथं गाडी लावायची.
मग त्यांचं आहे की तिथं गाडी ती काय.
अरे ही गाडी जरा पुढे लावली ते दोन बसतेत ना आई.
आणि बैल कुठं बांधायचे
तिथे इथं बांधायची दोन बैल.
मग आता? तिथं गाडी राहील तर दोन बैल आपल्या इथंच राहतात की राही ना तिथं ते बैला पुढे ते राहते काय असं बी गाडी राहतेच की होय रे वागा.
बरं तुमच्या आकाराने करा राव माझ्या. बरोबर हा.
तिथं काय होईल आणि तिथं काय होईल.
आई, तुला दूध गरम करून देऊ का?
हा बाय, दूध गरम केले बाई म्या,
गरम म्हणजे साखर टाकून.
साखर टाकून. होय
हे जास्त झालंय ते
पुरं लवकर जा.
मग दूध गरम करून दे ना.
देऊ.
हो आणि दूध राहू द्या काही थोडं खायला चपाती बरोबर.
तर हे जर भैया आले,
म्हणजे थुकत्यानं ती वगैरे
हा कोणा नाही दूध म्हणून सरळ सांगायचं.
भैया आले त्या बाया आले.
आण लवकर.
दूध द्यायना म्हणायचं, आपल्यालाच नाही त्यांना कुठून द्यावा. एका दिवशी उडी मारायला लागली म्हैस, एका दिवशी नाही, मग काय करायचं?
तिथं बांध, ती सोपांच्या तिथं बांधली.
त्यांना सांगायचं त्यांच्या तिकडे दूध आहे तिकडे जा म्हणायचं.
नाही ते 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 काय तिथं आहे ना.
इथं इथं एक आहे.
तिथे राहू दे तिथे.
तिला तिथंच राहू दे, ती गोल गोल येडे घालून तिथंच फासायचं. आता ते काढे ना.
एक कुठे निघाला तुला खाली?
आणि कोणती काढू मग?
बघ राणी म्हणाली त्याने हाण नको.
ती काढायची ना भया.
आणि तिथं ती कुठे काढलं ते मेडीला बांधले जमतोय.
कोणची कोणची कुठे काढायची?
त्यात गाडी राणी बघ ना.
मग पलीकडची कुठे काढ आणि ती मिरडीला बांध ना मग.
तसं म्हणतोय.
आणि तळच करा की मग.
मी असं कर कर कर.
त्या बापाने कसं बांधलं त्या बापालाच माहिती.
तिला तळच बांधलंय. काय केलंय ती दोरी पलीकडून बांधली हा.
पुन्हा त्या बापाला पुन्हा काय बोलायला गेलं तर ताकद राहत नाही आरडायला.
आणि ती काहीतरी आहे त्याला बांधलंय. असं बघू ना करणार तिकडे बघ. चढा गाडी येईल या.
हम्म.
अर्ध्याची काही गरज ते बुडका उचलू नका बाबा.
काय गरज नाही, जाऊ दे तिकडं, आपल्याला काय करायचं नाही.
बुडका उचल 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 कर मी उचल उचल.
<laughs>
हा मला असं वाटत होतं, गाडीवरून उडी मारावं तिथं जाऊन दोन डोके लावा ऐकायला जाणं तिकडे बघ पप्पा रडायला लागले. हे मोठं ना अर्ध बाबा. पप्पाला म्हणलं पप्पा नका व, आणि गाडी खड्ड्यात गेली मग काय करायचं? आणि कोणी ऐकत बी नाही. पती नाही रे.
पण ते दुकानावर आणायचे 10 रुपये जाऊन, मगाचे 10 रुपये.
तुला म्हणू 100 रुपये.
भैया कोण 10 रुपये घे, आपल्या भैयाकडे पैसे येत. भैया आपला कसा पेंड मुरवायला बघ ना.
हे आण रे पटकन. हे घ्या बरं इकडून तिकडून आण.
भैया शर्ट जरा खाली घ्या ना.
ते नीट चला रे फुट्याला बरं का.
पोळण.
अहो, निघाला नाहीये. नाही.
हा
नीट चला बघा.
काय
तिकडून चालताना नीट चला, बोट फोडून घ्या.
तिकडं काय जायचंय बोट फोडायला? बैल बांधलेला असला की झालं. आणि सकाळी उठलं की वाटायला लागायचं आपल्याला, आणि कशाला काय करायचं तिथं हिंडायचं कशाला? ठेवा पेंड बैलाला, ठेवा टाका.
खाली जाणार नाही, वाडा नाही.